महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी सुद्धा पर्यावरणपूरक गणराया विराजमान झालेत. यावेळी हिरव्या पानांचा वापर करून पर्यावरणपूरक सजावट केली आहे. त्यांची पत्नी, सून आणि मुलाकडून ही पर्यावरणपूरक सजावट करण्यात आली आहे. याच संदर्भातील बावनकुळे कुटुंबियांशी बातचीत केली आहे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी, आपण पाहूया.
आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने अनेक जण जे आहेत ते अ, पर्यावरणपूरक गणेश अ, मूर्तींची देखील स्थापना करतात. त्याचप्रकारे आरासही अ, लावण्यात येते. आणि आज आपण आलेलो आहोत अ, महसूल मंत्री, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी. यांच्या घरी जे आहे ते पूर्णपणे अ, पर्यावरणपूरक असा गणेशोत्सव साजरा करण्याचा, हा घरगुती गणेशोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आपल्यासोबत आहेत पायलताई आहेत, अ, ज्योतिताई आहेत आणि त्यांच्याचबरोबर त्यांची सून देखील आहे. आपण सुरुवातीला ज्योतिताईंना विचारूया, अ, यावेळचा गणेशोत्सवाचं तुमच्याकडे आणि खास करून इथलं काय वैशिष्ट्य सांगता येईल तुमच्याकडे?
नाही, पूर्वीपासून मी गणेश उत्सवाची तयारी करतेच, पण आता माझी मुलगी आणि सुनबाई, दोन वर्षापासून सुनबाईची पण भर त्यात पडली आणि ह्या मुली नवीन नवीन कल्पना आणतात. आणि यावर्षी आम्ही ग्रीनरीमध्ये गणपती बसवायचा, नैसर्गिक जे आहे, जे नैसर्गिक उत्पन्न जे ग्रीनरीचं होतं, आता तुम्ही बघता तर आहे, त्यातलं बरेच असं वेस्टेज पण आहे, पण त्याचासुद्धा उपभोग करून आम्ही गणपतीची सजावट केलेली आहे आणि एक नवीन असा थीम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, काय यावेळचं वैशिष्ट्य सांगाल? म्हणजे ग्रीनरी तर आहेच, ही पानं फुलं आपल्याला ओरिजिनल दिसत आहेत.
हो, म्हणजे आपण काहीतरी नवीन प्रकारे अ, त्याला उ- उभारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपण पानांची चटई केली आहे आणि चटईने त्याला एक वेगळं रूप दिलं आहे. आपण ओरिजिनल गवताचे हे वा वापरले आहेत. झुंबर, काचेचे झुंबर न वापरता आम्ही गवतांचे छोटे छोटे झुंबर बनवून घेतले आहेत आणि टोपल्यासुद्धा आम्ही त्या अ, पाण्याचा करून घेतला आहे. तर असं एक नवीन प्रकारचा आमचा उपक्रम होता आणि तो यशस्वी झालेला आहे असं वाटतंय आम्हाला. <laughs>
मूर्तीचं काय वैशिष्ट्य सांगाल?
मूर्ती ही आमची ओरिजिनल मातीची असते. म्हणजे आमचे ठरले आहेत इतके तेहतीस वर्षापासून आम्ही एकाच ठिकाणी अ, मूर्ती बनवतो आणि ती प्युअर मातीची असते. त्यात कुठल्याही प्रकारची पी ओ पी वगैरे आणि साज शृंगार आम्ही आमचा आमचा कपडेपासनं सगळं आम्ही आमचं आमचं करतो त्याचं.
पुढील दहा दिवस पूर्ण हे अशा प्रकारे सजून ठेवण्यात येणार आहे. आणखी काय काय याच्यात सुधारणा होईल किंवा आणखी काय ऍड होईल, काय म्हणाल?
आम्ही अ, चार पाच दिवस झाले की आम्ही पूर्ण फ्लावर्स चेंज करतो. जे काही वाटतंय की काही वेगळं करू शकतो अजून, तर ते अजून ॲड ऑन करतो किंवा मायनस करतो. आणि यावेळेस तेच की आम्ही नॅचरल जेवढं काही असेल तेवढे प्रॉप्स आणि ते सगळ्या गोष्टी यूज करणार आहोत.
यावेळचं काय सांगाल, म्हणजे कशी तयारी केली होती, कसं काय ह्या विचाराला डोक्यात की आपण हे असं करूया म्हणून?
तेच की इको फ्रेंडली करण्याचं एक डोक्यात होतंच. वरनं आजकाल हे ग्रीन याचं खूप चटईचं खूप छान एक ट्रेंड आलेला आहे, त्यामुळे आम्ही त्याचा वापर केला स- आणि काहीच प्लास्टिक वापरलेलं नाही आहे. ऑलमोस्ट खूप कमीत कमीत आम्ही वापर केलेला आहे.
ही सगळी पानं फुलं आहे.
हो हो, सगळी ओरिजिनल, कोणताच आर्टिफिशियल पान फुलं याच्यात नाही.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.